प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj विधानसभा क्षेत्रात तसा राजकीय प्रभाव असणाऱ्या नेत्यांची संख्या फारच कमी आहे. निवडणुका आल्या की उमेदवारीसाठी प्रयत्न करणारे व यानंतर 5 वर्ष लुप्त होणारे अनेक नेते, अनेक चेहरे या मतदारसंघात वारंवार दिसून येतात. मात्र पराभव झाला तरीही ज्या मतदारांनी मला मतदान केलं आहे त्यांचा मी आमदारच आहे असे समजून नेत्यांना काम करणारे मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज म्हणून ओळख मिळवलेले सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे साहेब यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांच्या जीवनपटाचा घेतलेला थोडक्यात आढावा. मल्लेवाडी हे मिरज सलगरे मार्गावरील गाव. शहरापासून काही अंतरावर गाव असल्याने सोयीसुविधांची उणीवच. अशाही स्थितीत बाळासाहेब होनमोरे यांनी हलाखीच्या परिस्थितीत महाविद्यालयीन शिक्षण इथूनच त्यांनी पूर्ण केले आणि 2009च्या विधानसभा निवडणुकीत बाळासाहेब होनमोरे हे प्रथम निवडणुकीच्या रिंगणात उतरले. सर्वसामान्य खांद्यावर हात टाकू शकतील असा उमेदवार या निमित्ताने मिरज विधानसभा मतदारसंघाला प्राप्त झाला. शेतकऱ्यांसाठी तळमळ हे त्यांच्या समाजकार्यातून नेहमी दिसते. 2009मध्ये राष्ट्रीय पक्ष असलेल्या काँग्रेसने त्यांना विधानसभेचे तिकीट दिले. या निवडणुकीत नवख्या असलेल्या बाळासाहेब होनमोरे यांनी भाजपचे उमेदवार सुरेश खाडे यांना एकीकडे बलाढ्य पक्षाची ताकद तर दुसरीकडे नौका शेतकरी उमेदवार ही झुंजही अतिशय स्मरणात राहण्याजोगी झाली. 2014च्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी त्यांना राष्ट्रवादीच्या तिकिटावर विधानसभेला उभे केले. मात्र याही वेळी थोड्याफार फरकाने त्यांचा पराभव झाला. त्यांच्या निष्ठेला व प्रामाणिकपणाला साजेशी अशी त्यांना संधीही मिळत गेली. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी संधी दिली. शेतकऱ्यांचे प्रश्न तळागाळातील व्यक्ती समजू शकते याची प्रचिती होनमोरेंच्या आक्रमकतेवरून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या लक्षात आली. 2019च्या निवडणुकीत अनेक उमेदवारांनी भाजप या मोठ्या पक्षाकडे शरणागती पत्करली. मात्र पुन्हा एकदा होनमोरे हेच लढा देऊ शकतात ही गोष्ट लक्षात आल्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनेही होनमोरे यांनाच उमेदवारी निश्चित केली आणि 2019 विधानसभा निवडणुकीमध्ये खाडे यांना त्यांचे प्रतिस्पर्धी असणारे होनमोरे यांच्यापेक्षा खाडे यांना केवळ 30,398 मते जास्त मिळाली होती. त्यामुळे खमके उमेदवार बाळासाहेब होनमोरे यांनी चांगली लढत 2019मध्ये दिली. विजयाच्या जवळ पोहोचले, मात्र तिसऱ्यांदा यशाने हुलकावणी दिली. आता मात्र जनतेचा बाळासाहेब होनमोरे यांना एकदा आमदार म्हणून पाहण्याचा विचार आहे असे चित्र मतदारसंघात आहे.